Rudra cooking चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तयार करणार आहे चिकन बिर्याणी. चला तर मग रेसिपी सुरू करूया. त्यासाठी आपण तीन मोठाले कांदे घेतले आहेत, एक टोमॅटो, चार मिरच्या, एक अद्रकचा तुकडा, लसूण आणि पुदिना. आता आपण कट करायचे आहे. कांदे मोठेले घ्यायचे आहेत, दोन भाग तयार करायचे आणि किसणीच्या साहाय्याने आपण ते कट करणार आहोत. किसणीचा भाग हा बटाट्याचे चिप्स करण्याचा असावा. या पद्धतीने पातळ काप होते. अर्धा किलो चिकन घेतले आहे, ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. कलरचं तिखट, अद्रक लसूण पेस्ट, त्यानंतर चिकन बिर्याणी मसाला हा टाकणार आहोत. जर तुम्ही टोमॅटो टाकत असाल तर कांद्याचं प्रमाण थोडं कमी करायचं. त्यानंतर चिकन मसाला, किचन किंग मसाला, त्यानंतर आपण गरम मसाला टाकणार आहोत. कसुरी मेथी पण टाकायची आहे हाताने चरगळून. पुदिना टाकला आहे, टोमॅटोचे काप, कट केलेल्या मिरच्या, त्यानंतर दोन चमचे दही. दही तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकली आहे, अर्धा चमचा मीठ, त्यानंतर तिखट. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत.
त्यानंतर टाकणार आहोत गावरान तूप. त्यानंतर पंधरा वीस मिनिट आपण मॅरिनेट होऊन देऊया. थोडीशी कोथिंबीर टाकते. बिर्याणी तांदूळ घेतला आहे बासमती, तो दोन चार पाण्याने व्यवस्थित धुवायचा आहे आणि त्यामध्ये पाणी टाकून पंधरा वीस मिनिटे भिजू द्यायचा आहे. त्यानंतर खडे मसाले घेतले आहेत, कांद्याचं कट, कांदे आपण तेलामध्ये फ्राय करून घेत आहोत. एका साईडला पाणी गरम करायला ठेवले आहे. त्यानंतर आपण टाकणार आहोत दोन चमचे तेल किंवा तूप, एक चमचा मीठ, खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये एक स्टार फूल, तीन लवंग, तमालपत्र, दालचिनी, मिरे आणि जिरे आणि बडी इलायची आणि छोटी इलायची एक. याला उकळी आली की आपण तांदूळ टाकून घेणार आहोत. लिंबू जरी असेल तर तुम्ही ते अर्धा पिळून त्यामध्ये टाकू शकता. कांदे ही व्यवस्थित फ्राय झाले आहे. आता आपण हे काढून घेऊया. चिकनमध्ये ॲड करत आहोत. थोडेसे वरती टाकायला ठेवणार आहोत. कढईमध्ये तीन चम्मच तेल टाकून आपण चिकन टाकून घेणार आहोत. राईस टाकून घेणार आहोत.
दहा मिनिटे आपण तसेच वाफवू देणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.